उमराणे विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या व्हाईस चेअरमनपदी श्री सुरेश देवरे यांची बिनविरोध निवड. उमराणे येथील विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या रोटेशन पद्धतीने सौ संगीता रमेश देवरे यांनी राजीनामा दिल्याने सदर रिक्त असलेल्या जागेसाठी व्हाईस चेअरमन पदाची निवडणूक बिनविरोध पार पडली. निवडणूक अधिकारी श्री वसंत गवडी यांच्या अध्यक्षतेखाली हा निवडणुकीचा कार्यक्रम घेण्यात आला होता. व्हाईस चेअरमन पदासाठी श्री सुरेश शामराव देवरे यांनी नामनिर्देशन पत्र सादर केले व त्यासाठी नामनिर्देशन पत्र सादर झाल्यामुळे तो नामनिर्देशन मंजूर करण्यात आला. माघारीच्या वेळेत माघार न झाल्याने श्री सुरेश शामराव देवरे यांची या संस्थेच्या व्हाईस चेअरमनपदी बिनविरोध निवड करण्यात आली. त्यावेळेस त्यांचे नाव सूचक श्री पोपट सुखदेव देवरे यांनी सुचवले, तर त्यास श्री बाळासाहेब भावराव देवरे यांनी अनुमोदन दिले. यावेळी उपस्थित चेअरमन श्री सुनील दत्तू देवरे व सर्व संचालक मंडळामार्फत त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर दिनेश कुमार जैन यांची बँक प्रतिनिधी म्हणून निवड करण्यात आली. सोसायटीचे संचालक श्री सचिन रामदास देवरे यांची भाजपा युवा जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन तसेच सर्व संचालक मंडळाकडून त्यांना शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन सुनील देवरे, मोठा भाऊ रावण देवरे, सौ संगीता देवरे, नलिनी देवरे, बाळासाहेब देवरे, पोपट देवरे, सचिन देवरे, माणिक देवरे, किरण देवरे, सुरेश देवरे, भगवान माने, संजय झाडे, वसंत पवार, साहेबराव देवरे, हिरामन देवरे व कर्मचारी तसेच गावातील अनेक नागरिक उपस्थित होते. संचालक मंडळ व ग्रामस्थांनी अभिनंदनासह पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
भाऊ नमस्कार.
हो, नमस्कार.
सर्वप्रथम S9 न्यूजमध्ये आपलं प्रथमतः स्वागत आहे.
धन्यवाद.
आज उमराणे विविध कार्यकारी सोसायटी या ठिकाणी व्हाईस चेअरमन पदाची आज निवड प्रक्रिया या ठिकाणी संपन्न झालेली आहे. ती कशा पद्धतीने संपन्न झाली, कोणत्या अधिकाऱ्याच्या मार्फत झाली, काय सांगणार आहात यावर?
या ठिकाणी आमचे टोटल संचालक मंडळ व आमचे नेते रतन अण्णा आहे, स्वर्गीय दीपक डॉक्टर आहे, रत्नाकर भाऊ आहे, सगळी मंडळी बरोबर असताना आम्ही ठरल्याप्रमाणे ज्यावेळेस निवडणूक झाली, आम्ही पहिल्यांदा निवडून आलो. 6-6 महिन्याच्या रोटेशनमध्ये व्हाईस चेअरमनचे बदल चेंजेस करायचं ठरलं आहे. त्याप्रमाणे 6 महिने झाले आणि 6 महिन्याचं पहिले जे संगीता रमेश देवरे या व्हाईस चेअरमन होत्या, आता त्यांनी राजीनामा दिला. त्यांचा राजीनामा मंजूर झाल्यानंतर सुरेश शामराव देवरे यांना आता आम्ही सर्वांच्या मताने एकमताने त्यांना आता व्हाईस चेअरमनपदी विराजमान केले आहे. नवीन जुन्याचा विषय तर बऱ्यापैकी ज्या पण गोष्टी आम्हाला करायच्या आहेत त्या आम्ही सांगितलं आहे, परंतु आता गव्हर्नमेंटचे काही नवीन रूल आणि कंडिशन, नवीन कायदे तयार झाले आहेत, तर आमचं भाग्य खूप चांगलं आहे. यदा कदाचित पुढच्या वर्षी विकास सोसायटीच्या माध्यमातून, ही शेतकऱ्यांची संस्था असल्यामुळे शेतकऱ्यांच्या माध्यमातून विविध सोसायटीच्या माध्यमातून नाफेड आणि NCF यांचं कांदा खरेदी चालू होणार आहे. सर, केंद्राची योजना आहे आणि त्याचा आमच्या 3000 ते 2800 ते 3000 जे सभासद आहे त्यांना कसा लाभ मिळेल याच्यासाठी मी आत्ता आपल्या विविधकारी सोसायटीचं लायसन्स केलं आहे आणि लवकरात लवकर पुढच्या वर्षी जी NCF आणि नाफेडची खरेदी राहील ती आमच्या सोसायटी माध्यमातून होणार आहे.
धन्यवाद. दादा, नाव सांगा तुमचं.
सुरेश शामराव देवरे.
आज या ठिकाणी व्हाईस चेअरमन पदी आपली नियुक्ती करण्यात आलेली आहे. या संदर्भामध्ये आपण काय सांगणार आहात? आज व्हाईस चेअरमन पदाची खुर्चीवरती आपण बसलेला आहात आणि एक जबाबदारी असते की काही शेतकऱ्यांसाठी किंवा आपण ज्या पदासाठी या ठिकाणी बसलेलो आहोत तो पदभार आपण कशा पद्धतीने सांभाळणार आहात आणि ज्या गोष्टी असतील, आपल्यावर जी जबाबदारी असेल ती कशा पद्धतीने तुम्ही पार पाडणार आहात, काय सांगणार?
विविध कार्यकारी सहकारी सोसायटी, सगळे आमचे डायरेक्टर, गावातील सगळे व्यक्ती, चेअरमन, वाय चेअरमन, सगळे गावातील नेते मंडळी बसलेले यांनी प्रोत्साहन दिलं म्हणून आपण या ठिकाणी व्हाय चेअरमन झालो. एवढाच आभार मानतो.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.